समृद्धी महामार्गावर होणारा बंजारा समाजाकडून करण्यात येणारा रस्ता रोको आंदोलन बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याकरिता राज्यभरात विविध ठिकाणी आज वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथील समृद्धी महामार्गावर टोल प्लाझा येथे बंजारा समाजाकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असून याकरिता पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे मोठ्या प्रमाणात बंजारा समाज बांधव या आंदोलनात सहभागी होणार आहेत त्या पाच अनुषंगाने वाय एस पी आ, तेरा पोलीस इन्स्पेक्टर जवळपास साठ आहे आणि सातशे अंमलदार असा तगडा बंदोबस्त आम्ही लावलेला आहे कुठल्याही प्रकारचे लॉड ऑर्डर सिच्युएशन इथे क्रिएट होऊ देणार नाही यासाठी आम्ही पूर्ण बंदोबस्त केलेला आहे याच्यात आहे अजून काही नाही नोटीस सर्व आयोजकांना जितके पण त्यांच्यातले जे पुढारी आहेत किंवा जे सगळ्यांना गोळा करत आहेत त्यांना सर्वांना नुकसान जालना मार्गे येणारे आंदोलन काही इतर रस्त्यामध्येच आंदोलन करण्याची तयारी त्या संदर्भात आम्हाला तरी अजून माहिती प्राप्त नाही तसं काही असेल तर आपण त्यांच्याशी नेहमी चर्चा हीच करत असतो की तुम्ही मोर्चे काढा किंवा निवेदन द्या कुठल्या प्रकारचा रास्ता रोको हा कायदा बाह्य आहे आणि त्याही उपर ते येत असतील तर डेफिनेटली आपल्याकडे जे कायदे आहेत त्याच्या अंडर जी कार्यवाही आहे ती करण्यात